जुन्नर तालुक्यातील खानगाव येथे निवृत्त बँक अधिकाऱ्यांच्या वतीने शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. बहुतांशी पालकांची आर्थिक स्थिती बेताची असल्यामुळे अनेक मुले शिक्षणापासून वंचित राहत असतात. यावर सामाजिक बांधिलकी म्हणून या प्रकारचे उपक्रम राबवले जातात, असे मत या अधिकाऱ्यांनी व्यक्त केले. या पुढच्या काळातही आदिवासी शालेय विद्यार्थ्यांना आम्ही अशाच प्रकारची मदत करणार असल्याचेही त्यांनी यावेळी स्पष्ट केले.
अभिजित तांदळे, शाळेचे शिक्षक आणि विद्यार्थी, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मी इथे कॅनरा बँकेमध्ये तीन वर्ष काम केलं आणि त्या दरम्यान गावातल्या सगळ्या लोकांचं मला चांगलं सहकार्य मिळालं, चांगला परफॉर्मन्स झाला आणि इथेच माझं प्रमोशन वरच्या पोस्टकरता झालं. त्यामुळे या गावच्या लोकांचा जो मला त्याला काय म्हणतात सहयोग किंवा सपोर्ट जो भेटला तो मी आयुष्यात विसरू शकणार नाही. आणि आपण पुढे गेल्यानंतर आपल्या या गावाच्या प्रती या काहीतरी कर्तव्य आहे याची जाणीव ठेवून आम्ही दरवर्षी एक छोटा कार्यक्रम काहीतरी घेतो, जे आपल्याला शक्य आहे ते आपण मुलांना देत असतो. तर त्या दृष्टीने आज आपण कार्यक्रम पुन्हा ठेवलेला आहे आणि हा याच्या पुढे पण होत राहील. आणि त्यातही काय की तुमचं गाव निवडायचं कारण आहे की तुमच्या गावाचा माझा अधिक संबंध होता, जाणं येणं किंवा लोकांचे भेटीगाठी नियमित होत राहायच्या.
हो हो.
तर त्या दृष्टीने आपण शाळा निवडलेली आहे आणि तुम्ही सगळे इथे आलात, फार चांगलं वाटलं. आणि भविष्यात पण आपण असा कार्यक्रम घेत राहू आणि तुमच्या सगळ्यांचं सहकार्य जे आहे जसं मला लाभलं तसं कॅनरा बँकेला पुढे देत जा. किरण तुमचा तिथे बँकेतच आहे, त्यामुळे कुठल्या प्रकारे तुम्हाला अडचण येणार नाही.
I'll speak in uh, Hindi. Uh, respected uh, important members of the society and uh, Ole sir and all of us from Canara Bank.
आदरणीय.
It's been a great pleasure for us to come and visit this place. I'm sorry. Uh, <laughs> and <laughs> and talk to all of y'all.
Hindi बोल
आम्हाला अ, खरं भरपूर आनंद वाटतं आणि आमचं ब- मन पण भरून आलं आहे की आम्ही पुढे पण असं करत राहावा आणि हे लोकांना काहीतरी दे, तुम्ही सांगतात सहकार्य आम्ही देऊन राहू, अशी आमची पण इच्छा आहे.
आनंद,
अँड I hope देव आम्हाला नेहमीच हे अ, काय आशीर्वाद दे की आम्ही हे पुढेही करू.
आशीर्वाद.
ते बोलून all the best to all the children. <laughs> May you all study well. Bye. All the best.
आज त्या आमच्या छोट्याशा आदिवासी पट्ट्यातील गावामध्ये पूर्ण कॅनरा बँकेची टीम, सर्वच तुम्ही ह्या तोलामोलाचे सर्वच मान्यवर ह्या आमच्या छोट्याशा ह्या चिमुरड्यांसाठी ही जरी तुम्ही बॅग घेऊन आले, ही छोटी जरी तो आपल्याला वाटत असेल ही छोटी भेट आहे, पण ह्या मुलांना पुढं प्रोत्साहन देण्यासाठी ही खूप मोठा असं तुम्ही या संस्थेत किंवा तुमच्या रिटायर सर्वांच्या सहभागाने त्यांना ह्या मुलांना अशी चांगल्यापैकी प्रेरणा भेटते. आणि याच्या आधीही खूप या गावामध्ये बऱ्याच संस्था येऊन वह्या पुस्तकं देतात, काही कपडे देतात. म्हणजे आमच्या लहान लहान हा आमचा आदिवासी पट्टा आणि आदिवासी पट्ट्यातील हा आमचा आदिवासी बांधव, हे सर्व यांचं जी उपजीविका आहे, यांची उपजीविका ही पूर्ण जेव्हा आपण मजुरी करू, मजुरीवरती ही या लोकांची उपजीविका आहे पूर्ण भागाची. म्हणजे त्याच्यातून आपला कुटुंबाचा खर्च असेल, पोरांचा शाळेचा खर्च असेल, संपूर्ण हे यांच्या रोजगारावर भागवतात. आणि अशा लोकांना तुम्ही सहकार्य केलं त्याबद्दल मी खानगाव ग्रामस्थांच्या वतीनं, आमच्या ग्रामपंचायतच्या वतीनं तुम्हाला यापुढेही असं भरभरून तुमच्याकडून असं कार्य व्हावं अशा मी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
न्यूज रिपोर्टर विजय बोंबले, आज चोवीस तास, खानगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.